झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
येवल्यात बनावट दारूच्या कारखान्यावर उत्पादन शुल्क विभागाची धाड. दारू बनवण्याच्या साहित्यासह सतरा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. महाराष्ट्र पोलिसांचा लोगो लावून होत होती बनावट मद्याची वाहतूक. येवला तालुक्यात उत्पादन शुल्क विभागाने मोठी कारवाई केली असून बनावट दारू निर्मितीच्या कारखान्यावर धाड टाकत सतरा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. येवला तालुक्यात आडगाव रेपाळ येथील एका शेतामध्ये रॉकेट नावाच्या बनावट देशी दारू बनवण्याच्या कारखान्यावर उत्पादन शुल्क विभाग नाशिक, कळवण, सटाणा व येवला पथकाने धाड टाकली. या धाडीमध्ये देशी दारू बनवण्याचे साहित्य, सीलिंग मशीन, रिकाम्या देशी दारूच्या बाटल्या, स्पिरिटचे प्लास्टिक टँक, लेबल तसेच महाराष्ट्र पोलीस लोगो असलेली बुलेरो वाहन असा एकूण सतरा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नाशिक जिल्ह्यातील उत्पादन शुल्क विभागाने मागील आठ दिवसात दोन मोठ्या कारवाया केल्याने दारू माफियाचे धाबे दणाणले आहेत. या प्रकरणात रामभाऊ निकम, राहुल डगळे असे दोन आरोपी ताब्यात घेण्यात आले असून तिसरा एक संशयित आरोपी फरार असल्याची माहिती तपास अधिकारी उत्पादन शुल्क निरीक्षक अमोद भडांगे यांनी दिली. उत्पादन शुल्क विभागाचे प्रमुख अधिकारी यांनी दारू माफियाकडे मोर्चा वळवला आहे, परंतु हे दारू कारखाने कोणाच्या आशीर्वादाने इतक्या दिवसांपासून सुरळीत होते, आता हे शोधणे खूप गरजेचे आहे. प्रतिनिधी विजय धामणे, झेप मराठी, नांदगाव.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.